आर के मेहता चॅरिटेबल ट्रस्ट आणि सहजीवन परिवाराच्या वतीनं विधवा आणि विधुरांसाठी वधूवर परिचय मेळावा आणि सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. संस्थेकडे नोंदणी करणाऱ्या विधवा, विधूर, परित्यक्ता महिला, अपंग आणि अनाथ यांच्या विवाहाची सर्व जबाबदारी ट्रस्टच्या वतीनं उचलली जाणार आहे, असं आर के मेहता आणि दिलीप देसाई यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. आर के मेहता चॅरिटेबल ट्रस्ट आणि सहजीवन परिवाराच्या वतीनं विधवा आणि विधुरांसाठी वधूवर परिचय मेळावा आणि त्यांच्या पुनर्विवाहासाठी विशेष कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. आर के मेहता, दिलीप देसाई आणि अनिल घाटगे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अंधश्रद्धेपोटी विधवा महिलांना समाजामध्ये अत्यंत वेगळी वागणूक दिली जाते. त्यांना सन्मानानं जगता यावं, त्यांना आधार मिळावा यासाठी पुनर्विवाह उपक्रम राबवण्यात येतोय. विधवा, विधूर, परित्यक्त्या महिला, अपंग आणि अनाथ व्यक्तींसाठी लवकरच वधूवर परिचय मेळावा घेतला जाणार आहे. या मेळाव्यात सहभागी होण्यासाठी नव्याण्णव तेवीस अठ्ठावन्न शून्य नऊ शून्य नऊ किंवा एक्क्याण्णव पंच्याहत्तर सोळा ब्याऐंशी सव्वीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छप्पन्न एकतीस एकवीस या क्रमांकावर नाव नोंदणी करावी असं आवाहन करण्यात आलंय. मेळाव्यानंतर सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला जाणार आहे. या सोहळ्यात पुनर्विवाह करणाऱ्यांना मणिमंगळसूत्र, शालू, जोडवी, पैंजण तसंच नवरदेवाला शेरवानी दिली जाणार आहे. त्याशिवाय विवाहाचा संपूर्ण खर्च ट्रस्टच्या वतीनं केला जाणार आहे. पत्रकार परिषदेला प्रियदर्शनी चोरगे, अशोक पोवार, बाळासाहेब कांदळकर, अशोक माने उपस्थित होते.